नमस्कार मित्रांनो, Star Pravah लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत शेवटी वसुआत्या आणि रम्या यांनी जीवाच्या 10 कोटीचं सत्य घरच्यांसमोर आणलं आणि त्यामुळे म्हणजे चूक एकाची शिक्षा सर्वांना असं काही झालंय. नेमकी झालं काय आपण ते बघूया. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला काय होतं, घरी असते विक्रमच्या आईचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने त्यांनी सगळे दागिने आणले असतात पॉलिश करून आणि तो जीवाला विचार असतो की तुझ्याकडे जो असेल आईचा दागिना तो कुठं आहे. बिचारा जीवा काही न बोलता उभा असतो नुसता. मग रम्या वसुआत्या पण तिथे येतात. वसुआत्या त्याला विचारते, अरे कुठे तो दागिना, माझ्या आईने तुझ्याकडे हक्काने ठेवायला दिला होता, कुठे तो दागिना. मग मात्र जीवा तरीही काही बोलत नाही आणि मग विक्रम जास्त चिडतो. विक्रम त्याच्यावर ओढून ओढून बोलायला लागतो. मग शेवटी जीवा बोलतो, मी विकला. आणि विकला हा शब्द ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. पार्थ सुद्धा जीवाला ओरडतो, काय विकलास? अरे तुला अशी कुठली गरज पडली ती पैशांची? तू आम्हाला बोललास आम्ही तुला दिलं असतं ना पैसे, तू विकला का? असं काय तुला गरज पडली होती? जीवा म्हणतो, माझा नाईलाज होता. मग विक्रम जोडतो, अरे तुझा असा नाईलाज काय तर होता, बोल आम्हाला. मग नंदिनी सुद्धा विचारते, अहो बोला ना काय झालं, का विकला तुम्ही दागिना? मग शेवटी तो सांगतो की आनंद निवाससाठी. आणि आनंद निवासचं नाव ऐकतात सगळे शांत होतात. मग मानिनी विचारते विक्रमला की तुम्हाला हे कोणी सांगितलं की दागिना विकला म्हणून त्याने? मग मात्र विक्रम सांगतो, मित्रांनो आपलाही कळतं की त्याला कसं कळायला येतं आहे. तो म्हणतो, मी आईचे सगळे दागिने ना पॉलिश करण्यासाठी आपल्या नेहमीच्या ज्वेलरकडे गेलो होतो आणि त्या सोनाने मला सांगितलं की तुम्ही दागिने म्हणजे घरी चांगलं ठीक सगळं ठीकठाक आहे ना, कारण तुम्ही दागिने पॉलिश करायला आणताय आणि तुमच्या मुलाने तुमच्या आईचा दागिना विकला आहे. आणि हे ऐकल्यानंतर मात्र मला काय करावं तेही कळत नव्हतं. म्हणजे मला त्या माणसासमोर काय बोलावं हेही कळत नव्हतं की माझ्यामध्ये जीवामध्ये संवाद नाही असं त्याला वाटतं काय, की मला घरातल्या माणसाला सुद्धा माहीत नाही की दागिना विकलाय म्हणून. आणि मी चुपचाप घरी निघून आलो. आणि विक्रम भलता चिडला असतो मित्रांनो. तो बोलत असतो, अरे बोल ना काय झालं, बोल ना, का विकला जमीन, जे दागिना का विकलास, त्या आनंद निवासला काय झालं त्या आनंद निवासला त्या. मग मात्र जीवा सगळं सांगतो. तो म्हणतो की मी डील केली होती पण ती चुकीच्या माणसासोबत केली होती. आणि तो A to Z सांगतो. आणि मग ते ऐकल्यानंतर पार्थही चिडतो, अरे बावडेस का तू, तो भास्कर काका त्याची लायकी नसताना तू त्याची डील केली. विक्रमी म्हणतो, अरे त्या माणसाशी मी मैत्री पण ठेवली नाही, त्याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध पण मी ठेवलो नाही आणि तू चक्क डील केली आणि तू फसलास. मग बापरे जीवा तरीही शांत उभा असतो. मग आता वसुआत्या पुढचा पत्ता काढते. ती म्हणते, ठीक आहे तू आईचं दागिने विकलास, पण 10 कोटी रुपये तू आणले कुठून? रम्यामधून ते आई जाऊ दे ना, तुला काय करायचं, त्याने कुठून तरी कंपनीकडनं पैशावर घेतले असतील. मात्र वसुआत्या म्हणते, अगं पैसे जर कंपनीकडून घेतले असते ना तर विक्रमला पार्थला कळालं असतं ना, ह्या दोघांना काय माहीत नाही.
पार्थ ती वसुआत्या अजून टाकते आग, तू कुठून आले 10 लाख 10 कोटी रुपये, एवढी मोठी रक्कम तू कुठून आणलीस? आईच्या दागिन्यात एवढी मोठी रक्कम म्हणजे मिळणं पॉसिबलच नाही आहे. विक्रम विचार लागतो, काय रे जीवा, काय सांग पटकन सांग. मग नंदिनी म्हणते थांबा मी सांगते, त्यांनी मला सांगितलं आहे, त्यांनी 5 कोटीचं लोन काढलं आहे आणि 5 कोटी त्यांना शेअर बाजारात मिळालं ते प्रॉफिट म्हणून. मग मात्र जीवा म्हणतो मी तुला खोटं सांगितलं. मग असं म्हटल्यानंतर नंदिनीला कळत नाही हा खोटं काय बोलला आहे. मग पुन्हा वसुआत्या म्हणते म्हणजे तू काय केलंस, कुठून आले पैसे? मग तो सगळं सांगतो मित्रांनो. तो म्हणतो की मी काही FD होत्या माझ्या, सेव्हिंग होत्या, त्या सगळ्या काढल्या आणि आणि आणीच्या पुढे आणि शब्द म्हटल्यानंतर मात्र विक्रम म्हणतो म्हणजे काय, आणि म्हणजे काय, तू अजून काय विकलास सांग. मग मात्र तो म्हणतो शाहूवाडीची जमीन विकली. आणि मग ते ऐकल्यानंतर मात्र विक्रम मित्रांनो खरंच सगळ्यांच्या पायाखाली जमीन सरकते. वसुआत्या पण म्हणते अरे 12 वर्षे विक्रमने ती एक बाजू लढत लढत ठेवत ती जमीन विकली म्हणजे मिळवली, तुझ्या नावावर केली आणि तू चक्क विकून टाकलीस. मग मात्र विक्रमला काय करावं तेही कळत नाही. तो जीवाला घेतो पुढे पुढे आणि त्याला त्याच्या आईच्या फोटोसमोर उभं करतो, दनादन काठीने रपकी मारतो पाठीमध्ये. बिचारा जीवा काही न बोलता उभा असतो. फोटो तुम्ही बघता थंबनेलमध्ये तेच आहे सगळं, जिथे विक्रम त्याला मारतोय मात्र पार्थ त्याला अडवतो. मानिनी नंदिनी काव्या यांना काहीच कळत नाही. तिकडे मात्र रम्य वसुआत्या असं असतात. मग मात्र नंदिनी म्हणते माफ करा बाबा, माफ करा, त्यांच्या चुकी शिक्षा मात्र मी माफी मागते. मात्र विक्रम भलता चिडला असतो. तो म्हणतो अगं मी ती जमीन याच्या भविष्यासाठीच घेतली होती की याला मी गेल्यानंतर कोणासमोर हात पसरू लागू नये, याचं भविष्य उज्ज्वल होईल म्हणून मी जमीन विकत घेतली, म्हणजे ती लढली होती आणि मिळवली वापस, आणि ह्या माणसाने चक्क विकून टाकली, काय बोलावं या माणसाला. मग मात्र जीवा म्हणतो बाबा मला माफ करा, माझी चूक झाली, पण मी तुम्हाला खात्री देतो मी सगळी प्रॉपर्टी दागिने सगळे परत आणेल. विक्रम म्हणतो काय बोलतो जीवा तू, तो दागिना जर तिथे असता तर मी नसता आणला का पैसे देऊन? तो दागिना माझ्या आधीच कोणीतरी माणसाने घेतला आणि तो येणारा आहे, तो आत्तापर्यंत गेला पण असेल. मग मात्र जीवाच्या पायाखाली जमीन सरकते. विक्रम म्हणतो अरे जीवा, गेलेली माणसं, त्यांचा आशीर्वाद, तू यांची पार विश्वासघात केला, आईजवरून बघत असेल ना तिला मेलाहून मेलं होत असेल. मग मात्र जीवाला काय करावं तेही कळत नाही. आणि मग इथे नंदिनी मग वसू आत्या पुन्हा येते. ती म्हणते विक्रम तू फक्त जीवाला बोलतोय पण चूक नंदिनीची पण आहे ना, तिला सगळं माहीत असताना सुद्धा तिने आपल्याला काही सांगितलं नाही. मग काव्य तिची बाजू घेते. काव्य म्हणते रम्या तू शांत बस, वसू आता तुम्ही शांत बसा, तुम्हाला काही कळतंय का माझी नंदिनी ते कुठल्या कुठल्या याच्यातून गेली आहे. मग मात्र काव्या वसू आत्या म्हणते वा अरे वा, बहिणीची बाजू घेतेस, तिने चूक केली ती बाजू घेतेस. ती म्हणते घेणार घेणार घेणार, मी बाजू घेणार, तुम्हाला काहीच माहिती नंदिनी ताई किती याच्यातून गेली आहे. मग रम्या तर तुला कसं माहिती का? ती म्हणते सगळं मला ती बोलली होती. आणि काव्या हे बोलल्यानंतर मात्र विक्रमच्या चेहऱ्याच्या हवा बोलतात.
आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागात जीवाची जी शिक्षा म्हणजे जीवाने चूक केली आहे, पण शिक्षा मात्र आता नंदिनी सुद्धा मिळणार असं कन्फर्म झालं मित्रांनो. कारण रम्या म्हणते की जी शिक्षा मला आणि आईला मिळाली होती ना, आम्ही चूक केली म्हणून, तीच शिक्षा यांनी पण केली आहे, यांना पण शिक्षा दिलीच पाहिजे. ती चूक यांनी पण केली, यांना पण शिक्षा मिळालीच पाहिजे. आता बघूया विक्रम काय शिक्षा देत होते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.